सामोरे जात असताना अतिशय आनंद होत आहे. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय कविताताई मॅडम, त्याचबरोबर गुणवंतीताई तरंगे मॅडम आणि यांच्या मार्गदर्शनाखाली समर्थ प्रशिक्षण केंद्र इथे सध्या आपण जे प्रशिक्षण घेत आहोत त्याच्या अनुषंगाने फार मोठं या ठिकाणी आपल्याला शिकायला मिळालं. कालपासून आपण सर्वच सरपंच गावातील सगळं व्याप गीप बाजूला ठेवून डोक्यात, प्रत्येकाच्या डोक्यात आहे, तसे गावकऱ्यांनाही आपल्याकडून अपेक्षा आहे पोकराच्या संदर्भात आपण अभ्यासपूर्व पूर्ण इथे प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वाटचाल केलेली आहे. खरं तर हा लोकचळवळीचा लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे हा त्यामागचा या प्रकल्पाचा उद्देश आहे. तर मी इथं असे म्हणेल, खरोखर आपण एक पुण्याच्या गोष्टीत, पुण्याच्या भागीदारीत कुठेतरी मानवाचं कल्याण झालं पाहिजे, जीवसृष्टीचं कल्याण झालं पाहिजे, या पद्धतीनं या पोखराची निर्मिती सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आपल्याला याही गोष्टीचं गांभीर्य असलं पाहिजे. ही योजना नुसतं खर्च करायसाठी नाही, तर परंतु शासनाने कुठेतरी जागतिक बँकेकडून कर्ज घेऊन काहीतरी चांगलं करण्याच्या उद्देशाने या योजनेमागची पार्श्वभूमी आहे. त्या पद्धतीने आपण लोक चळवळीतून, लोकसहभागातून लोकांचं कसं कल्याण होईल हा त्यामागचा हेतू आहे. आपण सकाळच्या बऱ्याच क्लिपमध्ये पाहिले हवामानमधील बदल, त्याच्या मानवावर होणारा परिणाम, प्राण्यांना होणारा परिणाम आणि जीवसृष्टीवर, पृथ्वीवर होणारे परिणाम अत्यंत दुर्दैवी असे आहे. खरं तर आपल्या माध्यमातून खरोखर आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे आणि मला आशा आहे निश्चितपणे आपण सर्व सरपंच या माध्यमातून ती वाटचाल करत राहू. आणि मॅडमला मी सांगू इच्छितो, आमचे सरपंच अतिशय तळमळीनं काम करणारे आहे. खरं तर ही योजना देण्यासाठी योजना आहे. आता आपण सरपंच लोक बऱ्याच लोकांच्या डोक्यात विचार असतो की काहीतरी घेतलं पाहिजे, काहीतरी दिलं पाहिजे, पण खरोखर जे चांगले काम करतील, मन झोकून काम करतील त्यांना या योजनेच्या माध्यमातून खरोखर एक लोकसहभागातून तुमचंही नेतृत्व चांगलं पुढे येऊ शकतो आणि तुमच्या हातातून खरोखर समाजसेवा या माध्यमातून होणार आहे. या माध्यमातून आपण बरेच पाहतो आहोत, बऱ्याच फार मोठे उद्योग आपल्याला यामधून लोकांना देता येणार आहे. तर याच्या मागची पार्श्वभूमी अशी असेल की आपल्याला उद्योग देणं आहे, उद्योग निर्माण करणे आहे. या माध्यमातून आपल्याला सुरुवातीला समिती स्थापन करावं लागणार आहे आणि ही समिती खरोखर ग्रामसभेतून आणि पारदर्शकपणे आणि निष्पक्षपातीप्रमाणे झाली पाहिजे अशी अपेक्षा आपल्याकडून आहे आणि ते आपण निश्चितपणे पूर्ण कराल अशी आशा आहे.
समिती गठन झाल्यानंतर आपल्याला प्रभात फेऱ्या काढणं आहे, प्रसिद्धी देणं आहे आणि समितीमध्ये घेताना असं घेईल की पहिला क्रायटेरिया लावायचा, तुम्ही वेळ दिला पाहिजे. लोकांना एकच सांगायची, हा भरणा करायचा म्हणून आपल्याला समिती करायची नाही, गटातटावर समिती करायची नाही. आता आमच्या गावात मी चर्चा केली पोखराची अशी अशी योजना आहे, आपल्याला समिती करायची, तर गावात लोकांची चर्चा सुरू झाली की या गटातला घ्यायचा, त्या गटातला घ्यायचा, या वर्गातला घेतला पाहिजे, त्या वर्गातला घेतला पाहिजे. अशा प्रकारचं कुठलंही काही होता नाही कामा नाही. खरं तर वेळ देणारे लोक पाहिजेत, सुशिक्षित लोक पाहिजेत. त्यातले जे घटक आहेत ते घटक पुरेपूर, समजा शेतीपूरक घटक असेल तर शेतीपूरक खरोखर त्याची योजना आहे तर राबवतो का तो, खरोखर कुक्कुटपालन करतो का, शेळीपालन करतो का, आणि त्या लोकांनाही त्याच्यातून बराच अनुभव असतो, त्यांचे प्रश्न त्यांना माहीत असतात, ते मांडतात. तशा पद्धतीनं जर समिती झाली तर निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम होईल आणि आपल्याला गावाला काहीतरी देता येईल. ही योजना काही 1, 2, 4 वर्षाची नाही, 6 वर्षे चालणारी योजना आहे. म्हणून शांत चित्तानं अभ्यासपूर्ण, कुठं अडीअडचणी असतील तर ज्येष्ठ मंडळी, आपली वरिष्ठ मार्गदर्शक मंडळी या ठिकाणी आहे, ते आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करत असतील. त्यांचे फोन नंबर आपल्याला दिलेले आहे. ही सामूहिक योजना आहे, वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, काही सामूहिक योजना आहे. वैयक्तिक लाभाच्या लोकांना आपल्याला पटवून सांगावं लागणार आहे. लोकांच्या दृष्टिकोनात एकच आहे, स्प्रिंकलरचा लाभ कसा भेटेल, स्टेट कसं भेटेल, मला फायदा कसा होईल, पण आपल्याला ते समजून सांगावं लागणार आहे. आपल्या हे 2 दिवस जे आपण शिकलो हे लोकांना सांगावं लागणार आहे. आपल्या पुढं आव्हानं काय आहे, आपण सामूहिक योजना राबवण्याचे फायदे काय आणि वैयक्तिक योजना राबवण्याचे फायदे काय, तर कशात हित आहे, गावचं हित कशात आहे, यामधून आपल्याला शाश्वत असा विकास करायचा आहे. योजना राबवायच्या म्हणून राबवायची नाही, याचा फायदा खरोखर होईल का नाही होईल याचं मूल्यमापन सुद्धा कुठेतरी झालं पाहिजे, बरोबर आहे. अशा पद्धतीची आजची या 2 दिवसाच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला बरेच काही गोष्टी शिकायला भेटल्या, बरेच.